नमस्कार शेतकरी बंधूंनो, या आपण व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेच्या फेल काढण्यापासून तर जी काही प्री-ब्लूम अवस्थेमध्ये डिपिंग येत असते यामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टींवरती लक्ष द्यायचं आहे, कोणकोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत किंवा इतर ज्या काही पाणी नियोजन असेल किंवा त्याचबरोबर रोग व्यवस्थापन असेल या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करायची आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपण यंदाच्या वर्षाचा द्राक्ष सीझन जर बघितला तर आर्ली ज्या काही द्राक्ष बागांमध्ये छाटल्या या छाटलेल्या बागांमध्ये अतिशय कमी स्वरूपात माल निघालेला आहे. पण आत्ता नाशिक विभागामध्ये असेल किंवा महाराष्ट्रातील सोलापूर असेल किंवा पंढरपूर असेल किंवा सांगली असेल, ज्या ठिकाणी पाऊस थोडासा कमी झालेला आहे या छाटलेल्या बागांमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा माल निघण्याचं प्रमाण या वर्षी आपल्याला दिसून आलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी जो काय हा आज व्हिडिओचा विषय घेतलेला आहे या व्हिडिओच्या विषयामध्ये ज्या सुरुवातीच्या काही द्राक्ष बागा छाटलेल्या आहेत या बागांमध्ये आत्ता कशा पद्धतीनं काम करायला हवं या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आत्ता लेट छाटलेल्या द्राक्ष बागा किंवा आर्ली छाटलेल्या द्राक्ष बागा किंवा आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये पंधरा ते पंचवीस दिवसामध्ये ज्या काही द्राक्ष बागांचे स्टेजेस आहे यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत, त्यामध्ये कशा पद्धतीनं काम करायचं आहे या संदर्भामध्ये आपण थोडंसं डिटेल समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये फेल काढणी कशी करावी, फेल काढणी करताना द्राक्ष बागेमध्ये ज्या प्रमाणामध्ये घड ठेवलेले आहेत या घडांचं व्यवस्थापन पुढील काळामध्ये कशा पद्धतीनं करायचं हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने समजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये येत्या दहा दिवसामध्ये मशागतीचे कामं असतील किंवा इतर जे काही द्राक्ष बागेच्या वेलीवरील कामं आहेत हे कोणकोणत्या स्वरूपाचे आहेत हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये पानदेठ परीक्षण असेल किंवा द्राक्ष बागेमध्ये होणारं अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल या संदर्भामध्ये सविस्तर तुम्हाला माहिती बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर फवारणीचं नियोजन असेल, रोग कीड व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर द्राक्ष बागेचं जो काही शेंडा वाढ आहेत किंवा द्राक्ष बागेचे जे काही वाढीचं व्यवस्थापन आहे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्या दहा दिवसामध्ये वातावरणानुसार जर बदल झाला, पाऊस झाला किंवा उष्णता थोडीशी जास्त राहिली या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये कशा पद्धतीने निर्णय घ्यायचे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागामध्ये हवामानानुसार नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, या सात ते आठ मुद्द्यावरती आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडीशी डिटेल अशी चर्चा करणार आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण ह्या व्हिडिओच्या विषयाला सुरुवात करताना एक गोष्ट मला तुम्हाला सांगायला आवडेल की येत्या द्राक्ष फळ छाटणीचा जो काही फळ हंगाम आहेत या हंगामा संदर्भात आपण एक द्राक्ष फळ छाटणीचं शेड्यूल बुक बनवलं आहे. या बुकची किंमत आहे दोनशे साठ रुपये. जर येत्या काळामध्ये द्राक्ष बागेमध्ये निर्णय घेत असताना किंवा फवारणीचं नियोजन ठरवत असताना या शेड्यूल बुकचा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. जर तुम्हाला हे शेड्यूल बुक हवं असेल तर या शेड्यूल बुकसाठी जे काही मी हे दोन नंबर दिलेले आहेत यापैकी कोणत्याही नंबरला द्राक्ष शेड्यूल बुक असा मेसेज करून तुम्ही आम्हाला या शेड्यूल बुक मागवू शकता. हे schedule book P D F फॉर्मॅटमध्ये आहे. या शेड्यूलची बुकची किंमत दोनशे साठ रुपये आहे. तुम्हाला पुढील सर्व जे काही या बुकची किंमत कशी पेड करून तुम्हाला हे बुक कसं मिळेल या संदर्भात सर्व काही माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. जर तुम्हाला हे बुक हवं असेल तर नक्कीच या नंबरला द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून असा मेसेज करा, तुम्हाला पुढील मार्गदर्शन त्या संदर्भात दिलं जाईल. शेतकरी बांधवांनो, आता आपण व्हिडिओचा जो काही मूळ विषय आहे या मूळ विषयाला समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्ष बागेमध्ये फळ जी काही फेल काढायची आहे ही कशा पद्धतीने ह्या वर्षी काढायला हवी किंवा त्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने निर्णय घ्यायला हवे हे थोडंसं समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या बागेमध्ये लेट छाटणी असेल आणि बागेवरती भरपूर माल निघालेला असेल, म्हणजे भरपूर घड मिळा निघालेले असतील, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काडीवरती एक किंवा दोन घड ठेवून तुम्ही फेल काढणी काढणी करू शकता. त्यानंतर जर तुमच्या बागेमध्ये पंधरा घडांपासून वीस ते पंचवीस घडांपर्यंत किंवा तीस घडांपर्यंतच माल मिळालेला असेल, अशा परिस्थितीमध्ये फेल काढताना द्राक्ष बागेवरील सगळे घड का बागेवरती ठेवून घ्या. फक्त ज्या ठिकाणी फेल काडी आहेत अशा ठिकाणी एक फेल ठेवून एक फेल फूट ठेवून बाकीच्या सगळ्या फुटी काढून टाका. त्याचबरोबर ज्या काडीवरती कमी ज्या वेलीवरती कमी माल मिळालेला आहे पण अशा परिस्थितीमध्ये ज्या काडीवरती एकच घड मिळालेला असेल तिथं तुम्ही एक एक्स्ट्रा फूट ठेवली तर त्याचा निश्चित जाऊन तुम्हाला पुढे जाऊन फायदा होणार आहे. जर एका काडीवरती तुम्हाला तीन घड मिळालेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये काडीवरती तुम्ही दोनच घड ठेवा, पण भले तुमच्या झाडावरती माल कमी असो पण एका काडीवर दोनपेक्षा जास्त घड मिळाले असतील अशा ठिकाणी तुम्ही दोनच घड ठेवण्याचा निर्णय घे घेतला पाहिजे. कारण बऱ्याचदा बरेच शेतकरी विचार करतात झाडावरती माल कमी आहेत, मग अशा परिस्थितीमध्ये एका काडीला तीन घड आले असतील किंवा चार घड आले असतील ते घड ठेवून घेतात आणि इतर काडी फेल काडीला एक फेल ठेवतात. शेतकरी बांधवांनो, जर काडीला तीनपेक्षा जास्त घड असतील तर या काडीमध्ये थो ह्या मालामध्ये थोडंसं पुढे जाऊन व्हेरिएशन तयार होऊ शकतं. यामध्ये एक घड चांगला होऊ शकतो किंवा दुसरा घड थोडासा मीडियम राहू शकतो, पण तिसरा किंवा चौथा घड याला तुम्हाला चांगली किपिंग क्वालिटी असेल किंवा चांगली साईज असेल गुणवत्ता मिळण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. म्हणून येत्या काळामध्ये फेल काढताना आपल्या द्राक्ष बागेवरील मालांची संख्या, त्यानुसार द्राक्ष वेलीवरती आलेला घड संख्या यानुसार तुम्ही फेलचं नियोजन ठेवायला हवं. तर जर तुम्ही त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्ष बागेमध्ये मशागतीचे जे काम आहेत या मशागतीच्या कामांमध्ये जे अर्धवट रोगट अशी हिरवी काडी राहिलेली आहेत आणि ती तुम्ही याला घड येतील म्हणून द्राक्षवल्ली खरं तुमच्या फळ छाटणीच्या वेळेस ठेवलेली असेल तर ही काडी तुम्ही फेलनंतर डायरेक्ट जर माल नसेल निघाला नसेल किंवा घड मिळाले नसेल तर खरडून छाटणीचा निर्णय खूप चांगल्या पद्धतीचा होऊ शकतो. जर तुमची रोगट अर्धवट वंजलेली काडी असेल आणि ही काडी तुम्ही द्राक्ष बागेच्या वेलीवरती ठेवलेली असेल, जर पुढे जाऊन तुम्हाला दहा एक दिवस जर पावसाळी वातावरण लाभलं किंवा पाऊस जर झाला तर ह्या काडीवरती ज्या येणाऱ्या फुटी आहेत या फुटींवरती करप्यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्यामुळे तुमच्या वेलीवर करप्यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसू शकतो. म्हणून हिरवट किंवा अर्धवट आलेल्या फुटी किंवा पुंजकट फुटी आहेत या तुम्ही ह्या दहा दिवसामध्ये काढून घेण्याचा निर्णय हा फायदेशीर ठरू शकतो. त्यानंतर जे ह्या दहा दिवसामध्ये तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये एक वीस पंचवीस दिवसाला एक पानदेठ परीक्षण करून घेतलं तर त्याचा निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला बघायला मिळू शकतो. कारण शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये झाला, बागेतून पाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहिलं, अशा परिस्थितीमध्ये जी काही मातीतील आपल्या अन्नद्रव्यांचं जी काही लेवल लेवल आहे ती आपल्याला शक्यतो कळणार नाही आहेत. त्यामुळे द्राक्ष बागेला आता येत्या काळामध्ये नायट्रोजन वाढवणं गरजेचं आहे. इतर अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये कसे आहेत किंवा द्राक्षवेलीमध्ये ते उचलण्याचं प्रमाण कसं आहे हे समजण्यासाठी तुम्ही एक पानदेठ परीक्षण वीस बावीस दिवसाला जर केलं तर याचा निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये फेल काढल्यानंतर वेलीला चांगल्या चांगलं अन्नद्रव्य व्यवस्थापन देणं गरजेचं आहे. या अन्नद्रव्यामध्ये जास्त करून नायट्रोजनचा वापर असेल सुरुवातीच्या टप्प्यामध्ये, मॅग्नेशियमचा वापर असेल, कॅल्शियमचा वापर करणं तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर वीस बावीस दिवसानंतर घडाची थोडीशी डिपिंगची अवस्था आल्यानंतर किंवा तुमची फूट थोडीशी वाढल्यानंतर या फुटीमध्ये फॉस्फरस आणि पोटॅश या अन्नद्रव्यांचा वापर करणं सुद्धा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर घडाने व्यवस्थित पाकळ्या सोडण्यासाठी, घड व्यवस्थित मोकळा होण्यासाठी किंवा घडाला दिला जाणारा जी आहे याचे चांगले रिझल्ट मिळण्यासाठी तुमच्या बागेमध्ये झिंक असेल किंवा बोरान असेल, त्याचबरोबर एखाद्या चांगला ॲमिनो ॲसिड असेल याचा वापर करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. त्यामुळे पानदेठ प परीक्षण करून अन्नद्रव्यांचे मी सांगितले अन्नद्रव्यांचं प्रमाण बघा. त्यानंतर जर पानदेठ परीक्षण करणं शक्य झालं नाही तर हे पाच ते सहा अन्नद्रव्य झाले ज्या खतांच्या ग्रेडमध्ये उपलब्ध आहे त्याचा एक फेल काढल्यानंतर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा तेरा झिरो पंचेचाळीस यांचा वापर करून पुढे मॅग्नेशियम मिक्स मायक्रोन्यूटन, त्यानंतर बावन्न चौतीस बारा एकसष्ट किंवा त्याचबरोबर ह्यासारख्या खतांच्या ग्रेडचा वापर करून तुम्ही सुरुवातीचा दहा दिवसाचा खतांचा व्यवस्थापन आपल्या द्राक्ष बागेमध्ये ठेवू शकता. शेतकरी बांधवांनो, ह्या दहा दिवसामध्ये जे काही तुम्हाला द्राक्षामध्ये रोग आणि किडींचं किंवा फवारणी व्यवस्थापन करायचं आहे हे थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, जर चांगला सूर्यप्रकाश असेल किंवा जर ऊन खूप चांगल्या पद्धतीने मिळत असेल या वर्षी तर डावणीचे इतके स्प्रे घेण्याची गरज नाही. पण द्राक्ष बागेमध्ये भुरी असेल किंवा करपा असेल यासाठी फवारण्या घेणं खूप गरजेचं आहे. या भुरीच्या स फवारण्यांमध्ये तुम्ही स्कोर असेल, कॉन्टाप असेल, ॲक्रिसिओ असेल यासारख्या बुरशीनाशकांचा वापर करू शकता. आणि करप्यासाठी कोनिका असेल, कुप्रोफिक्स असेल, कोसाइड असेल यासारख्या बुरशीनाशकांचा सुद्धा वापर करू शकता. ती त्यामुळे ह्या दहा दिवसामध्ये डावणीपेक्षा तुम्ही भुरी आणि करपा या रोगांचा जर व्यवस्थित पद्धतीनं फवारण्या घेतल्या तर तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, डावणी व्यवस्थापनामध्ये रेग्युलर फवारण्या आपल्याला घ्यायच्याच आहेत, पण ते घेताना आपल्याला भुरी असेल किंवा करपा असेल या रोगांचा वरती सुद्धा फवारण्या घ्यायच्या, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पुढला पुढला मुद्दा येतो तो म्हणजे द्राक्षाचं वेलवाढीचं व्यवस्थापन. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेला कमी सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे द्राक्ष वेली ह्या थोड्या अशक्त होत्या आणि ह्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत अन्नसाठा घडून आणणं गरजेचं आहे. त्यावरतीच पुढे जाऊन आपल्या द्राक्ष बागेची चांगल्या पद्धतीची काडी होणार, चांगल्या पद्धतीचा घड तयार होणार आहे आणि त्या घडावरतीच आपल्याला चांगल्या पद्धतीची साईज मिळणार आहे. म्हणून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एक पंधरा सोळा पानांपर्यंत जरी तुम्ही यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेचा शेंडा सांभाळला किंवा बनवला त्याचा तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीचा जर द्राक्ष बागेवरती माल कमी असेल तर फायदा होऊ शकतो. म्हणून फेल काढल्यानंतर द्राक्ष बागेमध्ये चांगला शेंडा वाढ होण्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. जर माल कमकुवत निघालेला असेल, त्याचबरोबर घड थोडे लहान आकाराचे असतील, ह्या परिस्थितीमध्ये पोंगा अवस्थेमध्ये द्राक्ष बागेमध्ये घड जिरण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फवारण्या होतात आणि ह्या जास्त फवारण्या जर तुमच्या पोंगा अवस्थेत झालेल्या असतील निश्चितच ह्या बागेला फेलनंतर शेंडा होण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण होत असते. म्हणून आपल्या द्राक्ष बागेमध्ये एकदा फेल जर निघाली असेल तर पहिल्या डिपिंगपर्यंत बारा तेरा पानं किंवा अकरा बारा पानं बनवण्याचा प्रयत्न करा आणि एकतीस बत्तीस दिवसापर्यंत पंधरा सोळा पानांचा शेंडा आपल्या द्राक्ष वेली वेलीवरती झालाच पाहिजे. या पद्धतीचं तुमचं खतांचं किंवा फवारणीचं व्यवस्थापन आपल्या द्राक्ष बागेत ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, येत्या काळामध्ये थोडेसे अवकाळी पावसाचं प्रमाण सुद्धा बऱ्याच भागा विभागामध्ये दिसतंय. मग अशा परिस्थितीमध्ये जो काही तुमचं हवामानानुसार फवारणीचं नियोजन असेल यामध्ये सुद्धा थोडासा बदल करणं गरजेचं आहे. जर पावसात पावसाळी वातावरण होत असेल, सहा सात तासापर्यंत पाऊस राहत असेल, अशा परिस्थितीमध्ये स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ऊन पडल्यानंतर आंतरप्रवाही बुरशीनाशकाची फवारणी घेणं सुद्धा गरजेचं आहे. मग आंतरप्रवाही बुरशीनाशकामध्ये तुम्ही कर्जट असेल, मेलेडिओ असेल, ॲक्रोबॅट असेल किंवा एलियट असेल यासारख्या बुरशीनाशकांचा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये वापर करू शकता. आणि ज्यानंतर जर तुम्हाला स्पर्शजन्य बुरशीनाशकं घ्यायचे असतील पावसाळी वातावरणामध्ये, यामध्ये झेड अठ्ठ्याहत्तर असेल, अँट्राकॉल असेल, एम पंचेचाळीस असेल, कॅप्टाप असेल यासारख्या बुरशीनाशकांचा वापर तुम्ही आलटून पालटून करू शकता. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, ह्या सगळ्या पाच सहा मुद्द्यांवरती जर व्यवस्थित तुम्ही दहा एक मुद्द्यांवरती व्यवस्थित द्राक्ष बागेवरती जर काम केलं तुम्हाला फुलर अवस्थेमध्ये एकदम अशा छान बागेचे घड झालेले दिसतील, शेंडा व्यवस्थित झालेला दिसेल आणि त्यानंतर आपल्याला फ्लॉवरिंग असेल किंवा मनी सेटिंग असेल पुढलं नियोजन करणं सोपं जाऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला द्राक्ष बाग फेलफूट काढणी तर जी पहिली डिपिंग किंवा प्रीब्लूम अवस्थेपर्यंत काय काय कामं आपल्या द्राक्ष बागेत करायची आहेत या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला येत्या फळ छाटणीचं द्राक्ष शेड्यूल बुक हवं असेल तर आमच्या ह्या नंबरवरती संपर्क करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.